राहाता आणि कोपरगाव तालुक्यातील काही शेतकऱ्यांनी कमी पाण्यावर आपली शेती फुलवण्यासाठी परिश्रम घेतलेत. राहाता आणि कोपरगाव तालुक्यातील विमानतळ परिसरामध्ये शेतकरी कमी पाण्यावर पिकं घेऊन सर्वाधिक उत्पन्न मिळवण्यावर भर देत आहेत. शिर्डी विमानतळ परिसर दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांनी नगदी पिकाकडे लक्ष देत कमी पाण्यामध्ये कमी वेळेत तयार होणाऱ्या शेतमालाकडे लक्ष देऊन अधिक पैसा मिळवण्याचा प्रयत्न केलाय आणि नवीन जातीच्या टरबूजाची लागवड करून लाखो लाखो रुपयांचं उत्पन्न ते मिळवतायत. नांदुरखी येथील चौधरी कुटुंबियांनी नवीन जातीच्या टरबूज म्हणजे कलिंगड पिकाची लागवड करून लाखो रुपयांचा फायदा कमवलाय. त्यांच्या नाविन्यपूर्ण शेतीची पंचक्रोशीमध्ये जोरदार चर्चा आहे. कमी वेळेत कमी पाण्यावर विक्रमी टरबूजाचं उत्पन्न होत असल्यामुळं संदीप चौधरी यांच्या आधुनिक शेतीला इतर शेतकरी भेट देऊन माहिती घेत आहेत.
आमच्या गावचे प्रगतशील शेतकरी संदीप जिजाबापू चौधरी यांनी टरबूजाचा प्लॅन्ट या ठिकाणी बसवलेला आहे. नून कंपनीचा मॅक्स टरबूज आहे. खूप असा सुंदर प्लॉट त्यांनी तयार केलेला आहे आणि नवीनच या ठिकाणी मॅक्स कंपनीचा टरबूज आमच्या या परिसरामध्ये संदीप भाऊंनी केला आणि कमी कालावधीमध्ये आणि कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारचं या ठिकाणी फळ, एकदम असं सुंदर फळ त्याला लागलेलं आहे आणि कमी कालावधीमध्ये आणि रोगप्रतिकारशक्ती ह्या टरबूजाला कमी आहे आणि पाणी व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं केल्यामुळं खूप असा सुंदर प्लॉट या ठिकाणी बसलेला आहे. त्यामध्ये झेंडूही त्यांनी एक महिन्यानंतर लावलेला आहे. झेंडूचाही ज्यावेळी टरबूज निघून जाईल त्यावेळी झेंडूचा खूप असं मोठं उत्पादन त्यांना मिळेल अशी अपेक्षा आहे. खूप कंपनीचे मी आभार मानतो. खूप चांगल्या पद्धतीचं मला हे नूनहॅम कंपनीचा जो मॅक्स टरबूज आहे खूप चांगल्या प्रकारची वाढ या ठिकाणी झालेली आहे. कलरही त्याला शायनिंग वगैरे खूप चांगली आहे, कडक आहे. खूप त्यांनी नवीन प्रकारचं टरबूज आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालं. यापुढील काळामध्येही नूनहॅम कंपनीचं आम्ही शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करणार आहेत. मिरची असेल, काकडी असेल, यापुढील काळामध्ये खूप आणि अधिकारी वर्गाचं खूप असं योगदान या प्लॉटला मिळालेलं आहे. वेळोवेळी त्यांनी व्हिजिट या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन आणि रोगप्रतिकारक शक्ती त्या बियाण्यामध्ये जास्त असल्यामुळे चांगल्या पद्धतीचा प्लॉट या ठिकाणी आलेला आहे आणि प्रगतशील शेतकरी संदीप भाऊ यांचाही आभार मानतो आणि या नूनहॅम कंपनीचे जे अधिकारी वर्ग आहे वेळोवेळी त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांचंही खूप मोठं योगदान या ठिकाणी लाभलेलं आहे.
तर श्री गणेश शैक्षणिक संस्थेचे संस्थापक विजय शेटे हे शिक्षणाबरोबरच शेतकऱ्यांना नगदी पिकांच्या शेतीबाबत मार्गदर्शन करतायत. येत्या काळामध्ये गटशेतीला प्राधान्य देत शेतीमधून उत्पन्न होणारा माल आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये विक्री करण्याचा मानस शेटे यांनी व्यक्त केलाय.
संदीप हा उच्च शिक्षित शेतकरी आहे आणि तो नेहमी शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करत असतो. इंटरनेटच्या माध्यमातून, पुस्तकांच्या माध्यमातून आणि ज्येष्ठ शेतकऱ्यांच्या सल्ल्यामधनं तो दरवेळेस काही ना काही नवीन प्रयोग करतो आणि त्याला त्याच्यामध्ये प्रचंड असं यश मिळत असतं. 3 वर्षापूर्वी मिरचीचा प्लॉट असेल, गुलाबाचे प्लॉट असतील आणि आता हा नून हेम्स कंपनीच्या सीड्समधनं त्यांनी हा कलिंगडाचा प्लॉट इथे निर्माण केलेला आहे. तर याचा जो खर्च झाला आहे तो जवळपास 65,000 झाला आणि त्याला उत्पन्न हे 3 ते 4 लाख रुपये यामध्ये मिळू शकतं. एवढी जी थंडी होती या थंडीमध्ये देखील त्यांनी हा प्लॉट व्यवस्थितरित्या जतन केला. तर जे युवा शेतकरी असतील व उच्च शिक्षित शेतकरी असतील, तर ज्यांना अत्यंत सुंदर नियोजन करून शेती करण्याची आवड आहे, असे शेतकऱ्यांनी जर संदीप चौधरींचा सल्ला घेतला तर ते निश्चितपणे शेतीमध्ये फार मोठं यश मिळवू शकतात.
100 किलोहून अधिक भार सहन करू शकणारे आणि 5 ते 7 किलो वजन असलेल्या चविष्ट टरबुजांनी नांदुरखी येथील शेतकरी संदीप चौधरी यांची वाडी फुलली आहे. एकरी 60 ते 65 हजार रुपये खर्च करून ही टरबुजाची वाडी त्यांनी पिकवली आहे. वडील आणि दोन्ही भावांनी कष्ट घेतले. एकरी 2.5 ते 3 लाख रुपये उत्पादन त्यांना मिळेल असं व्यापारी सांगतायत. यामध्ये झेंडूचं आंतरपीक घेतलं जातंय. तालुक्यातील अनेक गावातून शेतकरी वाडी पाहण्यासाठी या ठिकाणी येत आहेत.
राज्यामध्ये अनेक शेतकरी हवालदिल झालेले आहेत, पिका पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे, अनेक शेतकरी वैतागलेले आहेत. पण शेतीवरती नवनवीन प्रयोग करून शेती उत्पादनामध्ये अग्रक्रमांक घेण्याचं काम राहाता तालुक्यातील नांदुरकी येथील संदीप चौधरी यांनी केलेले आहे. शेतीवरचे वेगवेगळे प्रयोग करणे, वेगवेगळे पिकं काढणे, कमी पैशामध्ये अधिक उत्पादन कसं करता येईल यासाठी त्यांनी वेगवेगळे अभ्यासपूर्वक पिकं काढून एक उत्पन्नाचा उच्चांक गाठला. आता आपण त्यांच्याच एका शेतामधल्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. त्यांनी टरबूजाचं पीक अर्थात कलिंगड, तुम्ही पाहत असाल हे त्यांचं संदीप चौधरी यांचं कलिंगडाचा प्लॉट पाहण्यासाठी आसपासच्या परिसरातील नागरिकांनी प्रचंड गर्दी केलेली आहे. कमी कालावधीमध्ये अधिकाधिक उत्पन्न कसं होईल यासाठी त्यांनी केलेलं संशोधन, त्यांनी केलेली माहिती, त्यांनी केलेली मेहनत ही त्यांच्यासाठी नेहमी उपयोगाला पडत गेली. आणि म्हणूनच संदीप चौधरी हे माझ्यासोबत आत्ता आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. यापूर्वीही त्यांनी ढोबळी मिरची असेल किंवा काकडी असेल, गुलाब असेल, अन्य पिकांची बऱ्यापैकी उत्पन्नाचे स्रोत त्यांनी त्याच्यातून वाढवले. कमी कालावधीमध्ये, कमी पैशात आणि कमी खर्चामध्ये त्यांनी उत्पन्न घेतलेलं आहे. लाखोच्या रुपयामध्ये उत्पन्न कमी कालावधीत घेण्याचा विक्रम या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये त्यांचा आहे. आणि म्हणून आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं शेती उत्पादनामध्ये त्यांचं काय नेमका अभ्यासाची सिस्टम काय आहे आणि त्यांची थीम काय आहे. सर्वप्रथम तुमचं मनापासून अभिनंदन. तुम्ही तरुण एक शेतकरी आहात आणि इतकं मोठं उत्पादन तुम्ही घेता, याच्या मागचं नेमकं काय गुपित आहे?
मी शेतीमध्ये नवीन नवीन
थोडंसं पुढे या.
जातीची लागवड करीत राहतो. दरवेळेस नवीन नवीन पिकं मल्टीनॅशनल कंपनीची सीड्स वापरतो. आणि आत्ता हे जे टरबूजाचं पीक आहे हे मी मॅक्स वन म्हणून बायर सीडचं घेतलेलं आहे आणि याला मी 60-65 हजार रुपये खर्च केलेला आहे आणि याच्यापासून मला 40 एक टन उत्पन्न निघेल. 2-4 लाख रुपयाचं उत्पन्न अपेक्षित आहे.
नेमकी शेती करण्याची तुमची पद्धत कशी आहे आणि नेमकं तुम्ही हे कसं अभ्यासपूर्वक करता? इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्या?
नाही, मी जे पीक करतो ना ते पीक मी माझ्या मनापासून करतो. त्याचा ते भावाचा विचार नाही करत मी. फक्त त्याची किपिंग क्वालिटी चांगली आली पाहिजे फळाची. बाकीचं मी भाव आणि हे पाहून पीक नाही लावत कधी.
यापूर्वी कोणते कोणते पिकं तुम्ही घेतले आणि कशा पद्धतीने त्याला उत्पन्नात म्हणजे तुम्हाला कशी वाढ झाली आणि किती उत्पन्न मिळालं तुम्हाला?
मी यापूर्वी VNR 145 हे मिरचीचं पीक घेतलं होतं आणि मला त्याच्यापासून जवळजवळ 20-22 टन माल निघाला होता माझा 25 गुंठ्यामध्ये. तर मला 10-12 लाख रुपयाचं हे झालं होतं प्रॉफिट आणि 1-2 लाख रुपये त्याचा खर्च झाला असं. आणि मी कोणतीही व्हरायटी घेताना व्हायरस कंट्रोल व्हरायटी चूज करतो.
आता हे टरबूजाचं पीक तुम्ही लावलेलं आहे, याच्यामध्ये किती दिवसाचं हे पीक आहे आणि तुम्हाला उत्पन्न किती मिळू शकतं?
हे पीक 80 ते 90 दिवसाचं पीक आहे आणि उत्पन्न 3 ते 4 लाख रुपये मिळू शकतं. 4 लाखापर्यंत.
खर्च किती?
खर्च 65,000 रुपये.
या संदर्भात इतर शेतकऱ्यांना तुम्ही आता काय इच्छा द्या, म्हणजे साधारण सल्ला देणार तुम्ही?
नाही, शेतकऱ्यांना आता काय सल्ला द्यायचा आपण? पारंपरिक न करता थोडी मॉडर्न शेती केली पाहिजे, अभ्यासपूर्ण शेती, पाण्याचं नियोजन केलं पाहिजे, ड्रिपवर मल्चिंग पेपर वापरला पाहिजे.
तर हे अशा पद्धतीनं संदीप चौधरी यांनी एक नाविन्यपूर्ण शेती करण्याचं काम केलं. कमी पैशामध्ये कमी पाण्यामध्ये या शेतीमध्ये उत्पन्न घेण्याचं काम हे केलं. तुम्ही आता त्यांच्या हातातला हा जो टरबूज, याला कलिंगड आपण म्हणतो, अजून याची संपूर्ण वाढ व्हायची आहे, तोपर्यंत किमान तो 10 किलोच्या आसपास आता पोचत आलेला आहे आणि याची मागणी विदेशामध्ये सुद्धा सर्वाधिक आहे. खास करून विदेशातल्या लोकांना हे कलिंगड टरबूज हे जास्त आवडतं आणि म्हणूनच लोकांची आवड लक्षात घेऊन संदीप चौधरी यांनी ह्या पिकाची निवड केली आणि म्हणून त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली आणि त्यामुळेच परिसरातले शेतकरी यांच्या शेतामध्ये बघण्यासाठी येण्याची गर्दी करत आहेत. C news मराठीसाठी शंकर दुपारगुडेसह दीपक जाधव, कोपरगाव.